नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे करंजेपुल इथे. मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. तर मंडळाच्या करंजेपुल ओपन मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नऊ केसरी बकासूर गटाला पळाला आणि बकासूरचा पेहरा आहे आजच्या करंजेपुल मैदानामध्ये मुरुमचा सुंदर मुरुमचा सुंदर आणि बकासूर आजच्या करंजेपुल मैदानामध्ये गटाला पळाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की काय झालं? बकासूर आणि सुंदरच्या गटामध्ये काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेरणारे आणि चांगलेच जबरदस्त लढत झाली. सेमीफायनलला पात्र झाले का मुरुमचा सुंदर आणि बकासूर? सर्वच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये नऊ केसरी बकासूरची आणि मुरुमच्या सुंदरची गाडी गट क्रमांक बत्तीसमध्ये पळाली. गट क्रमांक बत्तीसमध्ये मुरुमच्या सुंदरची आणि नवमिंद केसरी बकासूरची गाडी पळाली आणि बकासूरच्या आणि मुरुमच्या सुंदरच्या गटामध्ये गट क्रमांक बत्तीसमध्ये काटाकीर आणि चांगलंच जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेरणारी लढत झाली. त्या लढतीमध्ये नवमिंद केसरी बकासूरचा आणि मुरुमचा सुंदरचा गटाला पराभव झाला. तास क्रमांक नऊवर गट क्रमांक बत्तीसमध्ये जी गाडी पळाली ना, हरण्या ग्रुप नेवरी ह्या गाडीने निकाल घातला आणि सेमीसाठी प्रवेश केला. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक बत्तीसमध्ये नऊ केसरी बकासूर आणि मुरुमचा सुंदर कसे पळाले. शेवटच्या क्षणी उगत थोडक्यात मुरुमच्या सुंदरची आणि बकासूरची गटाला हार झाली. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल नक्की एक सबस्क्राईब करा. येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला बकासुरा कॉमबॅक करताना दिसेलच. धन्यवाद.